बीडमध्ये तरुणाला अमानुष मारहाण करणाऱ्या धसांचा कार्यकर्ता सतीशवर गुन्हा दाखल, मात्र अजूनही अटक नाही. 100% कारवाई करा, सुरेश धसांची ही मागणी. सरपंचांना मारहाण करताना कृष्णा आंधळेचे मोकारपंथी ग्रुपवर लागोपाठ 4 व्हिडिओ कॉल्स, हत्या प्रकरणात सर्वात मोठा पुरावा. मुंबईत मराठी येणं गरजेचं नाही, भैयाजी जोशींचं वक्तव्य, तर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा, उद्धव ठाकरेंची मागणी. Maharashtra त प्रत्येकाला मराठी यायला हवं, फडणवीसांचं विधानसभेमध्ये स्पष्टीकरण. मंत्री जयकुमार गोरेंवर आरोप करणारी पीडित महिला 17 तारखेला उपोषण करणार. जयकुमार गोरेंचा माफीनामा हवा, पीडितेची मागणी. 12वीच्या उत्तरपत्रिका कळंबोलीच्या रस्त्यावर, मनसेनं उघड केला 12वी बोर्डाचा संतापजनक कारभार. कारनंतर आता लाडक्या बहिणींची नावही तपासणार. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन पडताळणी, पात्र ठरल्यावरच 2 महिन्यांचा लाभ मिळणार. काँग्रेसचे नेते राहुल गांधींची धारावीला भेट, लेदर कामगारांसोबत संवाद साधणार. माझे हातपाय तोडा पण लेकरांसाठी मला सोडा, मारेकऱ्यांसमोर सरपंच देशमुखांची याचना, तर दोषारोप पत्रातून धक्कादायक माहिती समोर.